नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज माननीय आमदार फारुख शाह वार्ड क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी एक उद्घाटन संदर्भात आले. आपण अनेक प्रश्न जनतेमध्ये ते देखील विचारू. सर, आज तुमच्या या ठिकाणी कुठल्या कामाचं उद्घाटन होईल?
आज प्रभाग क्रमांक 2 येथे एकता नगर सुगंध आकर्षण कॉलनी येथे एका मोकळ्या जागेचा वॉल कंपाऊंड कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
सर, आपल्यावर अनिल गोटे असतील व आपले भाजपचे काही कार्यकर्ते असतील, ते सतत तुमच्यावर आरोप करतात, तुम्हाला भूमाफिया असे म्हणतात, परंतु आणि तुमच्यावर अनेक प्रकारचे आरोप घेतात. आता मागील मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये देखील तुम्हाला अपशब्द वापरण्यात आला, तरी देखील आपण एवढ्या हिंदू वस्तींमध्ये म्हणायला गेलो तर तरी तुम्ही कामं करतात, त्याप्रती आपले काय म्हणणं?
आता कसं आहे, माझे जे विरोधक आहे त्यांच्याकडे माझ्या विरुद्ध बोलण्यासाठी कुठलाही मुद्दा नाही, कारण त्यांनी कुठलाही विकास न करता फक्त नागरिकांची दिशाभूल केली होती आणि नागरिकांचे 15 वर्ष त्यांनी वाया घातले होते. आता हा जे अनिल गोटे आहे हा मला भूमाफिया म्हणतो. आता मी तर त्याला ओपन चॅलेंज केलेला आहे की जर तू खरं तुझ्या बापाची अवलाद असेल तर तू सिद्ध करून दाखव. आता फक्त बोलणं म्हणजे हे काही महत्वाचं नसतो, ते सिद्ध करणं खूप महत्वाचं असतो. आणि मी त्याला सांगतो की तू अब्दुल करीम तेलगीचा मानस पुत्र आहे आणि तुम्ही ज्या स्टॅम्प घोटाळा आहे त्या देशाची गद्दारी करून हजारो कोटी रुपयांचे तू अपहार केलेला आहे आणि ह्या विरुद्ध आता मी ईडी कडे तक्रार करणार आहे.
सर, आणि आता बालापूर असेल व कलकत्त्यामध्ये ज्या चिमुरड्या मुली आहेत त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो आणि महिलाही देखील धुळ्यामध्ये सुरक्षित नसतात. आता जे आपल्या पाठीमागे जे बघू शकतात यांचे देखील मुलं शाळेमध्ये जातात, याप्रती आपले काय प्रतिक्रिया आहे आणि महिलांच्या बाबतीत?
आणलं? आता मी 2 दिवस, एक मिनिट ऐकून घ्या ना, बदलापूर आणि बेलापूर, मी 2 दिवस मुंबईत होतो आणि तिथे मला ही घटना कळाली होती आणि त्याच वेळेस मी जेवढे मंत्री तिथे भेटले त्यांना सांगून मी त्यांना सांगितलं की आमच्या जे महिला भगिनी आहे, जे आमच्या मुली आहे ते सुरक्षित कसे राहतील त्यासाठी आपण उपाययोजना करावी. आणि आता आल्या आल्या आम्ही आमचे महिला जिल्हाध्यक्ष, आमची टीम इथे आहे, हजर आहे, आपण त्यांना विचारून घ्या. मी आल्या आल्या त्यांना आदेश केला की पहिले तुम्ही सर्व महिला लोक जमा आणि आता आम्ही एक निवेदन सुद्धा तयार केलेलं आहे आणि बेलापूरची जे घटना घडलेली आहे त्याच्या विरुद्ध एक आंदोलन आमचे लोक आत्ता या घडीत करणार आहेत.
सर, धुळे शहरामध्ये अशा अनेक शाळांमध्ये यांचे जे मुलं वगैरे जातात, तर तुम्ही त्या शाळेमध्ये देखील असं काही हे करणार आहे का?
बरोबर, ह्याविषयी आम्ही आता जेवढे डिपार्टमेंट आहे, पहिले शिक्षण अधिकारी, आणि पोलीस डिपार्टमेंट ह्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडे बोलून त्यांची एक संयुक्त बैठक घेऊन आणि त्यांना विविध उपाययोजना आणि आमच्या मुली कशा सुरक्षित राहतील यासाठी आम्ही उपाययोजना करणार आहोत.
तुम्ही बघू शकता, माननीय आमदार फारुख शाह यांनी आज जी प्रतिक्रिया दिली आहे, अनिल अण्णा गोटे त्यांच्या संदर्भामध्ये देखील दिली आहे आणि काही भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या संदर्भामध्ये देखील दिली आहे आणि मुलींच्या संदर्भामध्ये देखील अन्यायाच्या संदर्भामध्ये देखील माननीय आमदार फारुख शाह यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.